ईजे न्यूज़ में आपका स्वागत है। लोकसभा चुनाव दो हज़ार चौबीस के चलते आज देगलूर में सेंट्रल मिनिस्टर नितिन गडकरी ने इंतखाबी जलसे आम से खिताब किया और उन्होंने देगलूर नांदेड़ रोड का जिक्र करते हुए कहा कि नांदेड़ देगलूर रोड के काम को जल्द पूरा किया जाएगा। इस तयक्कुन के बाद जलसेगाह में तालियों की कड़कड़ाहट सुनाई दी।
नांदेड ते देगलूर मला एन ओ सी मिळालं की हाही रस्ता मी ताबडतोब पूर्ण करून देईन असा तुम्हाला विश्वास आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या मतदारसंघातून प्रतापराव चिखलीकर उभे आहेत, त्यांना निवडून द्या. या भागाचा विकास केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे वचन देतो आणि आपल्या सगळ्यांचं समर्थन मिळेल असा विश्वास व्यक्त करून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद, नमस्कार.
नांदेड़ लोकसभा हलके से भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार प्रताप पाटिल चिखलीकर के इंतखाबी जलसे आम से वो खिताब कर रहे थे. जलसे आम में हज़ारों की तादाद में अवाम ने शिरकत की, जिनमें ख़वातीन भी बड़ी तादाद में शरीक थी. नितिन गडकरी ने मजीद कहा कि किसानों की जानिब से तैयार किए जा रहे ईंधन को पूरे मुल्क में अच्छा मुकाम हासिल हो रहा. मैं खुद किसानों की जानिब से बनाए गए ईंधन वाली गाड़ी में सवारी कर चुका हूँ. इस मौके पर संतोष पाटिल ने मीडिया से मुलाकात की. देखिए ये रिपोर्ट.
आणि लवकरात लवकर देगलूर आणि नांदेड हे सुद्धा त्यांनी एन ओ सी भेटल्यानंतर शंभर टक्के हा रस्ता लवकरच पूर्ण करून देतील असे या ठिकाणी सर्व या ठिकाणी जनतेसमोर, मतदार बांधवांसमोर या ठिकाणी सांगतो. आणि गडकरी साहेबांना कोणी निवेदन देणं, कोणी शिफारस करण्याची या ठिकाणी गरज नाही. दूरदृष्टी नेता हे नितिन गडकरी साहेब आहेत. त्यांच्या माध्यमातून जिथं या ठिकाणी मागेसुद्धा आम्ही दिल्लीला नितिन गडकरी साहेबांना खासदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवेदन दिलेला होता. जो आपला देगलूर आणि काटेवाडी, कुशेवाडी, होट्टल, येरगी, माळेगाव, हाळी असं एक कर्नाटकला जोडणारा हा खूप मोठा रस्ता आहे. जवळपास विदर्भला जाण्यासाठी हा रस्ता जवळपास पंचवीस ते तीस किलोमीटर कमी अंतरावर आपण मानूर आणि कर्नाटक बॉर्डर त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो. आणि नितिन गडकरी हे दूरदृष्टी नेते आहेत आणि त्यांना कोणी सांगायची गरज नाही, त्यांनी विकास करतीलच. महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारताचा त्या ठिकाणी विकास करतील. त्या ठिकाणी खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांनी यांना शंभर टक्के तर सीट लागणारच आहे, या ठिकाणी काही शंका नाही आहे. तुम्ही तर बघितलेलं आहे की या ठिकाणी आपकी बार चारसो पार आणि त्या चारसो पारमध्ये या भागाचे खासदार आदरणीय विकास पुरुष लोकनेते आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब शंभर टक्के या ठिकाणी लोकसभेत जाणारच आहेत, काही प्रश्नच नाही.
पाटील, आपकी मॅडम बोला.
खूप छान आहे वातावरण तर सध्या आणि सगळेजण आम्ही खूप तनामनानं काम करायलो आणि प्रताप पाटलाला प्रताप पाटलाला विजयी करायचा आणि मोदी साहेबांचे हात बळकट करायचे.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए E J T V news live.